ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत Thomas Young यांच्याविषयी. यांचा कार्यकाळ होता सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे एकोणतीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. कारणे प्रकाशाच्या लहरी सजीव नांदे भूवरी, पुरवती माहिती सत्वरी, वनस्पती अन्न बनविती. लहरींचा अभ्यास आकर्षून घेई शास्त्रज्ञास, मांडे तरंग सिद्धांतास योगदान महत्वाचे. दृष्टी टाकिता सभोवार दिसे रंगांची दुनिया सुंदर, कैसा होई रंग साक्षात्कार कारण मीमांसा शोधिली. नेत्रामध्ये दोष येता दृश्या माझी असलगता, हा नेत्रभिंगांचा दोष तत्वतः याचा शोध घेतला. प्रकाश लहरी भेटती विशिष्टरित्या मिसळती, एकमेका नष्ट करीती अथवा देती दुजोरा. या वर्तना कारणे तेजतमांची वलये निर्मिणे, हे कैसे परी होणे याचा शोध घेतला. पदार्थाचा यांत्रिक गुणधर्म शोधिला याने संपूर्ण, पदार्थ लवचिक अथवा जीर्ण याचे परिमाण शोधिले. महत्व यंग मॉड्युलस दावी गुणधर्म पदार्थाचे, काच रबर अथवा लोहाचे वर्तन जाणाया सुलभ. प्रकाश आणि त्याचे गुणधर्म यावरील संशोधनाची सुरुवात Thomas Young याच्यापासून झाली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. Thomas Young हे भौतिकशास्त्रज्ञ म्हणून विशेषत्वाने प्रसिद्ध असले तरी त्यांनी शरीरक्रियाशास्त्र त्याचप्रमाणे भाषाविषयक संशोधनामध्ये मोलाचे योगदान दिले आहे. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना चौदा भाषा अवगत होत्या. त्यात Greek, Latin, French, Italian, Hebrew, Chaldean, Syriac, Arabic, Persian आणि टर्किश या भाषांचा समावेश होता.
त्यांनी लंडनमध्ये वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या काकांबरोबर वैद्यकीय व्यवसायही केला. परंतु त्यांना भौतिकशास्त्रामध्ये विशेष रस होता. त्यामुळे त्यांनी रॉयल इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापकाची नोकरी केली. सहा वर्षांच्या कालखंडामध्ये नव्वदहून अधिक व्याख्याने त्यांनी दिली. वैद्यकीय व्यवसायावर परिणाम होऊ नये यासाठी त्यांनी भौतिकशास्त्रविषयक केलेले संशोधन टोपण नावाने प्रसिद्ध केले. प्रकाश हा तरंगाच्या स्वरूपात असतो हा महत्त्वपूर्ण सिद्धांत त्यांनी मांडला. त्यासाठी त्यांनी दोन फटींचा वापर करून केलेला प्रयोग खूप प्रसिद्ध आहे. यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट बर का तो. त्यांच्या या सिद्धांतामुळे प्रकाशाचे स्वरूप हे कणांनी बनलेले आहे या न्यूटनच्या सिद्धांताला छेद दिला गेला. घनपदार्थांमध्ये ताण आणि त्यावर कार्य करणारे बल यांचे गुणोत्तर त्यांनी शोधले. या गुणोत्तराला यंग्स मॉड्युलस असे संबोधन आहे. पाहण्याची प्रक्रिया डोळ्यांमार्फत घडते. दृष्टिज्ञान होताना रंगांची जाणीव कशा प्रकारे होते याविषयी त्यांनी संशोधन केले. त्यासाठी दृष्टीपटलामध्ये असणारे तीन प्रकारचे रंगद्रव्य आणि त्यांच्याशी संबंधित चेतातंतू कारणीभूत असतात हे त्यांनी दाखवून दिले. जवळचे आणि दूरचे पाहत असताना भिंगांच्या वक्रतेत बदल होतो हे त्यांनी दाखवून दिले. प्रकाश लहरी ज्यावेळी एकमेकांमध्ये मिसळतात त्यावेळी स्पष्ट आणि अस्पष्ट असे भाग निर्माण होतात हेही त्यांनी दाखवून दिले. रंग आणि त्याची निर्मिती याविषयीही त्यांनी महत्त्वाचे संशोधन केले. नेत्रदोष आला असता दृश्य कधीकधी सलगपणे दिसत नाही. त्याचप्रमाणे भिंग अपारदर्शक झाल्यास दृष्टीवर परिणाम होतो हे त्यांनी दाखवून दिले. विशेष म्हणजे त्यांनी पदार्थांच्या यांत्रिक गुणधर्माचा अभ्यास केला. रबर रबराची लवचिकता मोजण्याचे परिमाण त्यांनी शोधले. प्रकाश लहरीच्या अभ्यासाचा पाया त्यांनी रचलाच, परंतु त्याचबरोबर औद्योगिक निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या पदार्थांचे गुणधर्म मोजण्यासाठी आवश्यक अशी यंत्रणा तयार केली. आजही लोखंड आणि इतर धातूंचे गुणधर्म तपासण्यासाठी त्यांनी प्रतिपादन केलेल्या सूत्रांचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी ज्या वेळेस धातूंचा उपयोग केला जातो त्यावेळी त्या धातूंच्या गुणधर्मांची पडताळणी याच सूत्रांच्या आधारे केली जाते.
यंग यांनी पृष्ठीय ताणाविषयी संशोधन करून सूक्ष्म नलिकेमधून द्रव कशा प्रकारे वर चढते याविषयीचं तत्त्व शोधले. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी हृदय आणि त्याच्याशी संबंधित रक्तवाहिन्या याविषयी विशेष संशोधन केले. रक्ताच्या गतिशास्त्राविषयी त्यांनी केलेले संशोधन विशेष प्रसिद्ध आहे. याशिवाय त्यांनी इजिप्शियन चित्रलिपीचा म्हणजेच हायरोग्लिफिक्सचा उलगडा करून दाखवला. लहान मुलांना औषधाचा डोस किती द्यावा याविषयीचे सूत्र त्यांनी शोधले. मोठ्या माणसाला जेवढा डोस देतात त्या संख्येला बारा अधिक त्या मुलाचे वय यांनी भाग द्यावा, त्यातून जे उत्तर मिळेल तो त्या मुलाला द्यावयाचा डोस होय असे त्यांनी सांगितले. आता तुमच्या लक्षात आलं असेल की यंग यांच्या बुद्धीची झेप किती वेगवेगळ्या क्षेत्रात होती. श्रोते हो, आजच्या भागात आपण एका बहुआयामी शास्त्रज्ञाविषयी जाणून घेतलं, हो ना? आजच्या भागात आपण ज्यांच्याविषयी जाणून घेतलं त्यांचं नाव आहे Thomas Young. आणि आजच्या भागातलं ओवी गायन आणि कल्पना विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.